साईनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लोकप्रिय आमदार राजू खरे यांची दमदार एंट्री श्री साई मित्रमंडळ व साईनगर मधील महिलांच्या वतीने आमदार राजू खरेंचे औक्षण करून स्वागत करण्यात आले आपल्या भागातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी तर का न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा प्रारंभी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मोहोळचे लोकप्रिय पाणीदार आमदार राजाभाऊ खरे उमेश पाटील दीपक गायकवाड व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले शिवजोशाबा मित्रमंडळाच्या वतीने तालुक्यातील बक्षीस वितरण व आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण आमदार राजूभाऊ खरे यांच्या हस्ते शाल श्रीफळ फेटा बांधून गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आले महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त व भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने विविध उपक्रम व बक्षिस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला बाळासाहेब सर व श्री मित्र मंडळ साईनगरच्या वतीने आमदार राजूभाऊ खरे यांच्या शाल श्रीफळ फेटा बांधून सत्कार तसेच उमेश दादा पाटील दीपकजी गायकवाड यांचा शाल श्रीफळ फेटा बांधून मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या शिक्षकाचा बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त सत्कार खरंतर मोहोळ तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यात अत्यंत चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या मंडळाने केला त्याबद्दलचे मंडळाच्या सदस्यांचे कौतुक आमदार राजाभाऊ खरे यांनी केले सत्काराला प्रत्युत्तर देताना आमदार राजूभाऊ खरे यांची प्रतिक्रिया पहा व्हिडिओच्या माध्यमातून आता जय सर्व विद्यार्थ्यांना आणि ज्या विद्यार्थ्यांना विद्यार घडवलेले त्यांच्या मात्या पित्यांचा सत्कार अनेक अत्यंत कौतुकास्पद हा सोहळा भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं सर आपण आयोजित केला आणि एका अर्थानं एक सुशिक्षित वर्ग बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो जो पिईल तो डरकारल्याशिवाय राहणार नाही मग जयंतीच्या निमित्तानं आपण या देशाची भावी पिढी सगळ्यात मोठी संपत्ती म्हणून आपण पाहतो ती तरुण मुलं हुशार मुलं किंवा त्यांना घडवणारे माता पिता यांचा सन्मान या बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण ठेवून महोळ तालुक्यामध्येच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एक अत्यंत चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम के आयोजित केला सगळं खरंच कारणेसर मी आपलं मनापासून अभिनंदन करतो कारण जयंती म्हणलं की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये

खर तर पोहोळ तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यात अत्यंत चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या मंडळाने केला त्याबद्दलचे मंडळाच्या सदस्यांचे कौतुक आमदार राजूभाऊ खरे यांची प्रतिक्रिया पहा व्हिडिओच्या माध्यमातून आणि प्रत्येक मंडळाला वर्गणी देत असताना एक भावना असते मनामध्ये की आपण ही चळवळ बाबासाहेबांची घेऊन पुढं निघालोय या चळवळीमध्ये जर जितकी जास्त मुलं आपले शिकतील तेवढी आपल्या समाजाची प्रगती होणार आहे बँजो वाजवला धुलीबाजा वाजवला दोन लाखाचा ढोलीबाजा दिला आपण एक दिवस मिरवणूक करू शकतो त्या दोन लाखामध्ये एक सामाजिक बांधिलकी चांगले काम आपण करू शकतो आणि सर तुम्हाला धन्यवाद दिल तेवढे कमी आहेत की खूप चांगला कार्यक्रम आपण घेतला असेच कार्यक्रम ग्रामीण भागामध्ये सुद्धा होणं गरजेचं आहे मी अधिक जास्त वेळ घेणार नाही कारण पहिलाच उशीर झालेला आहे पण जाता जाता एक मात्र निश्चितपणानं बोलील की मला जो आमदार होऊन चार महिने झालं आणि चार महिन्यानंतरनं मी आपल्या मोहनसाठी काय आणता येईल म्हणून या राज्याचे समाज कल्याण मंत्री आपले धर्मबंधू संजयजी शिरसर साहेब यांच्याकडून किमान दहा बारा वेळा मी बसलो तर त्यांचे माझे अत्यंत चांगले संबंध पहिल्यापासून शिवसेनेत एकत्र काम करत असल्यामुळं आणि माझे भाऊजी आदरणीय अनिल कुमारजी गायकवाड व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांच्याकडून ते आपल्या जवळचे नातेवाईक असल्यानं मी त्यांना एवढंच म्हणालो की मला रस्त्यासाठी दलित वस्तीतल्या सुधारण्यासाठी मला निधी नको आहे पण निधी मला एवढ्यासाठी द्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वर असणारे हे शहर आणि ग्रामीण भागातून मुलं येतात मुली येतात यांच्यासाठी सुसज्ज अशा पद्धतीचं एखादं विद्यालय एखादं वस्तिगृह मला आपण समाज कल्याण खात्यात द्यावं आणि बांधवान आनंदाची गोष्ट अशी की अधिवेशन झाल्या झाल्या शंभर मुलांचं आणि शंभर मुलींचं असे दोनशे संख्या असणारे वस्तुग्रह हे आज आपल्या मोहो मतदारसंघामध्ये मोहो शहरासाठी मंजूर केली त्याचं पत्रही जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्याकडे आलं मी एवढंच त्यांना सांगितलं की बाबा जागा आम्हाला चांगल्या सुचवा एस टी स्टँडपासून जवळ ग्रामीण भागातली मुलं आली त्याच्या घरची जर आली तर तिथून ते हॉस्टेल जवळ असावं आणि दीपक मेंबर में मी दर आठवड्यात त्यांच्याकडे जातो दहा पंधरा दिवसात मी गायकवाड साहेबांना घेऊन गेलो त्यांच्यामुळं तर त्यांच्या मामाचे चुलत मामाचे चिरण संजय शिरसा एक चांगली इमारत द्या पंचवीस तीस कोटी रुपये खर्च करून आपण इमारत बनतो तिथं शिक्षणाला जी ग्रामीण भागातली आपली मुलं येतील आणि एक पिढी तिथं घडत आणि मोहोळच्या वैभवामध्ये घर पडत अगदी तुमच्या मोहोळच्या आजूबाजूच्याही पंढरपूर मोहोर तालुक्याच्या बाहेरची विद्यार्थी उद्या तिथं शिकायला येतील तिथं राहतील आणि एक शैक्षणिक हब म्हणून मोहळ शहराकडे बघितलं जाईल आणि दीपक मेंबर त्या पद्धतीने आपण वाटचाल केली आता काम करत असताना आपल्यावर टीका होती की चार महिन्यात तुम्ही काय केलं आता त्यांनी चाळीस वर्षात काय केलं हे दिसलं नाही म्हणून लोकांनी बदल केला आता आपण चार महिने झालेले आहेत परंतु येणाऱ्या काळामध्ये आपण या भावनेनं मतदान केलं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये समाज या बारींनं बाहेर पडला मी मतदानामधून पाहत होतो एक दोन चार लोक जर सोडली ग्रामीण भागामधून काय हनुमंतराव बरोबर ना एक तांबोळा वगैरे एखाद्या गावामध्ये एखादा पुढारी सोडला आणि मोहोळ शहरातला एखादा पुढारी जर सोडला तर जवळजवळ पंच्याण्णव शहाण्णव टक्के समाजानं या बारीनं मतदान आपला आमदार व्हावा म्हणून राजू खरेला केलं त्या समाजाच्या प्रती आपण काहीतरी केलं पाहिजे या भावनेनं अशोकराव इथं आहेत आमचं जरूर चांगलं असेल तर छपा आणि निश्चितपणानं बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं मी आपल्याला आश्वस्त करतो की निश्चितपणानं आपण ज्या भावनेतून मतदान करून आपला प्रतिनिधी निवडून दिला बाबासाहेब म्हणाले होते की उद्या भिंतीवरती लिहून ठेवा की शासन करतील जमात आपल्याला व्हायचं आहे अशोकराव आपण बघितलं हनुमंतराव असतील अशोकराव असतील आता दीपक मेंबर आम्ही एकत्र आम शिवसेनेत राहिल्यामुळं आमच्याकडे शिवसेनेत जातपात धर्माला किंमत नाही सर्व धर्म समभाव की एका व्यक्तीखाली शिवसेना वाढली परंतु मूळ मतदारसंघाच्या बाबतीमध्ये आपण पाहिलं हा मतदारसंघ दोन हजार नऊला ला राखीव झाला दोन हजार नऊला विधानसभेच्या निवडणुका झाल्या दोन हजार चौदाला विधानसभेच्या निवडणुका झाल्या दोन हजार एकोणीसला विधानसभेच्या निवडणुका झाल्या दोन हजार चोवीसला विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि चारी निवडणुकीमध्ये मग माळसरत मतदारसंघ राखीव होता मोहोळ मतदारसंघ राखीव होता या दोन्ही विधानसभेमधून जाणीवपूर्वक इथली जी सरमजमशाही व्यवस्था आहे त्या व्यवस्थेनं आपला आमदार होऊ ना दिला नाही आणि मग तिकडे जर तुम्ही मायसिरस पाहिलं तर दोन वेळा डोळस आणि दोन वेळा राम सात पुच्या रूपानं आरक्षित जागेवरून उमेदवार देण्यात आली म्हणमध्ये तीच परिस्थिती होती मोहळ्या ढोबळेंना दिलं चौदाला रमेश कदमांना दिलं एकोणीसला मानेंना दिलं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्येच्या निकषानुसार बौद्ध समाज जास्त असताना सुद्धा जाणीवपूर्वक उमेदवारी डावलून आपल्याला संधी मिळाली नाही आणि ही भावना कुठेतरी मनामध्ये घर करून राहिलेली होती मग महाविकास आघाडी असेल महायुतीपदी असेल मोहची जागा पारंपरिक शिवसेनेची जागा होती आम्हाला खात्री होती की आम्हाला उमेदवारी मिळेल परंतु काही अप्रिय कारणाने आपल्याला उमेदवारी मिळाली नाही परंतु आमचे सर्व सहकारी त्या दीपक मेंबर सगळ्यात पुढे होते एक महिनाभर मला उमेदवारी मिळावी म्हणून अत्यंत प्रामाणिकपणे ते दिवसरात्र जिल्ह्यातल्या विविध नेत्यांना भेटत होते शेवटच्या क्षणालाही इथे माझ्याबरोबर बारामतीला आले तिथं भांडले अनेक सहकाऱ्यांनी आपली भूमिका निश्चित केली की या बारींना राजू करायला संधी द्या आणि मग शेवटच्या दिवशी रमेश कदमांच्या कन्येला दिलेली उमेदवारी रद्द करून ती उमेदवारी मला देण्यामध्ये दीपक मेंबरसहित बैराम साठे असतील तुमचे डोंगरे असतील विजयराज डोंगरे असतील भाऊ डोंगरे असतील आणि अनेक आमच्या सहकार्यांनी रमेश पाटील असतील सर्व सहकार्यांनी माझ्या पाठीशी खंबीरपणे साथ दिली मला शेवटच्या दिवशी अगदी फॉर्म भरायच्या शेवटच्या दिवशी मला उमेदवारी मिळाली आणि चौदा दिवसामध्ये आपण प्रचार यंत्रणा राबवून हा विजय संपादित केला या विजयामध्ये समाजानं